नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गरज, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. आता मी आहे श्री अरविंद नाईक यांच्या समवेत. नुकतीच त्यांची नवी मुंबई जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदी निवड झालेली आहे. अरविंदजी, या नव्या निवडीबद्दल आपल्याला काय वाटतं?
पहिल्यांदा आपण आलात, माझं अभिनंदन केलं त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. निश्चितपणानं एका विशिष्ट परिस्थितीमध्ये नवी मुंबई जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. आपण आपल्या माध्यमातून मला स्वीकारलं त्याबद्दल आपले धन्यवाद. आणि नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी म्हणजे एकंदरीत महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाचा मी विचार करणार, नवी मुंबई जिल्ह्यापुरता मी विचार करेन की अनेक आव्हानं आमच्या पुढे आहेत. पण एक महत्वाची गोष्ट अशी की काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्य तळागाळातील माणसाचा आहे आणि म्हणून त्या विचारांना मानणारी, त्या विचारांशी जोडलेली अनेक माणसं आहेत तळागाळातली, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करेन. आणि मला विश्वास आहे की ज्या काँग्रेसनं ब्रिटिशांना हटवलं, ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या काँग्रेसच्या विचारांची गुढी नव्या मुंबईत उभारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्यात त्याच्यात यश आपल्या सहयोगाने यशस्वी होईल एवढी खात्री मला आहे.
नवी मुंबईत काय किंवा महाराष्ट्रात काय, काँग्रेसची थोडीशी पिछेहाट झालेली आहे. म्हणजे एकेकाळचा इतका जुना आणि संपूर्ण देशावर त्याचं अनेक वर्ष राज्य होतं, असा पक्ष काहीसा गलितगात्र अवस्थेत अनेक ठिकाणी आहे. त्याची अनेक कारणं असतील, त्या कारणात आपल्याला जाण्याची आवश्यकता नाही. तर या पक्षाला नवी मुंबईमध्ये एक नवसंजीवनी देण्यासाठी तुमच्याकडे काय काय कारण आहे?
या पक्षासाठी नवी मुंबई जिल्हा काँग्रेसमधील जिल्हा काँग्रेस पक्षासाठी कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं होतं. आतापर्यंतच्या माझ्या सगळ्या अध्यक्षांनी तो प्रयत्न केला, काही अंशी ती यशस्वी झाली असतील, पण हव्या त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा कार्यक्रम जर का अधुरा राहिला असेल तर ते मी पूर्ण करेन. प्रत्येक सामान्य कार्यकर्त्यांच्या समस्येशी निगडीत असतील, ते पालिकेशी निगडीत असतील, त्यांच्या आरोग्याशी, शिक्षणाशी निगडीत असतील, अशा प्रश्नांसोबत मी त्यांच्यासोबत प्रश्नाबाबत मी त्यांच्यासोबत राहणार आहे आणि त्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर काँग्रेसचा इतिहास जो आहे तो त्यांच्यापर्यंत सक्षमपणे पोहोचवेल, काँग्रेसचा विचार त्यांच्याबरोबर आणि काँग्रेसमध्ये त्यांच्यामध्ये काँग्रेसची काँग्रेसी रक्त आहे, फक्त ते थोडेसे शांत बसलेले आहेत, त्यांना पुन्हा या मुख्य प्रवाहामध्ये घेऊन काँग्रेसचा काँग्रेसला नवसंजीवनी देण्याचा माझा प्रयत्न राहील.
आता आणखी एक शेवटचा प्रश्न. काही तांत्रिक कारणामुळे आपली नवी मुंबई महानगरपालिकेची आणि महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका प्रलंबित आहेत. कोणत्याही क्षणी त्या घोषित होतील कदाचित. तर त्यासाठी नवी मुंबईत काँग्रेसचा महापौर व्हावा, नवी मुंबईत काँग्रेसची सत्ता यावी महापालिकेची, तर त्यासाठी आपल्याकडे काय स्ट्रॅटेजी काय आहे?
निश्चितपणानं आम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये अवधी जरी कमी असला तरी आमचं ध्येय हेच राहणार आहे की नव्या मुंबईमध्ये काँग्रेसची परिस्थिती सक्षमपणे राहील. काँग्रेसचे यश किंवा काँग्रेसचे नगरसेवक, काँग्रेसचे प्रतिनिधी महानगरपालिकेमध्ये बहुसंख्येने येतील या संदर्भामध्ये मला निश्चितपणे काम करण्याचा विश्वास आहे. काँग्रेसला मानणारी जनता आहे, आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, लोकांच्या अडीअडचणी सोडवणारे प्रतिनिधी आहेत, त्याच्यापर्यंत पोहोचून निश्चितपणे येत्या नव्या मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये काँग्रेस आपला ठसा उमटवेल.
धन्यवाद आणि आपणास खूप खूप शुभेच्छा.